पुन्हा एकदा बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रज्ञा आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी खेडकर कुटुंब प्रकरणाची. पुणे पोलिसांचं पथक आज पुन्हा खेडकर कुटुंबाच्या घरी गेलं होतं. खेडकर यांचे फोन बंद आहेत, ठाव ठिकाणा लागत नाहीये असं पोलिसांचं म्हणणं आहे. खेडकर कुटुंबाचा पुणे ग्रामीण पोलिसांकडनं आता शोध सुरू करण्यात आलाय. पौड पोलिसांच्या मदतीनं खेडकर कुटुंबाचा शोध घेतला जातोय. या सगळ्यांचे मोबाईल फोन हे सध्या स्विच ऑफ आहेत असं पोलिसांचं म्हणणं आहे. पुणे पोलिसांनी रविवारी खेडकर कुटुंबाच्या पुण्यातल्या बाणेर भागातल्या बंगल्यामध्ये जाऊन तपासणीचा प्रयत्नही केलेला होता. अधिक माहिती घेऊयात, राहुल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. राहुल, ही जी पोलिसांकडनं मिळणारी माहिती आहे त्यामध्ये कितपत तथ्य आढळत आहे आणि कशा पद्धतीने या कुटुंबाचा शोध घेतला जातोय?
नाही, तो जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये मनोरमा खेडकर ह्या पिस्तुलीचा धाक दाखवताना दिसतात शेतकऱ्यांना.
हम्म.
त्याच्यावरून मनोरमा खेडकर आणि आदल्या दिवशी दिलीप खेडकर हे उपस्थित असल्यामुळं आणि इतर सात जणांवरती ज्याच्यात बाउन्सर्स आहेत त्या सगळ्यांच्या विरोधामध्ये वर्षभरानंतर गुन्हा दाखल झालेला आहे. त्या प्रकरणी कालच पोलिसांनी त्यांना नोटीस बजावली होती की तुम्ही जे पिस्तल वापरलेलं आहे त्याचा परवाना का रद्द करू नये आणि कलमांतर्गत जे धमकावणे वगैरे सारखे गुन्हे दाखल झाले तर त्या प्रकरणी तुमची चौकशी करायची आहे, पण त्यांचे सगळे संपर्क नंबर हे बंद येत आहेत.
हम्म. हम्म.
आपल्याला माहिती आहे की काल त्यांनी Audi कार सुद्धा ड्रायव्हरच्या मदतीनं चतुशृंगी पोलीस स्टेशनला आणून जमा केली, नंतर ते आरटीओ कडे जमा झाली.
हम्म.
त्यामुळे पोलिसांना दाखल झालेल्या गुन्ह्यासंदर्भामध्ये त्यांची चौकशी करायची आहे आणि त्यासाठी पोलीस त्यांना संपर्क साधत आहेत. कालच्या नोटीसीमध्ये त्यांना अठ्ठेचाळीस तासाची मुदत दिली होती, त्या मुदतीमध्ये त्या हजर नाही झाल्या तर मग बाकीची कायदेशीर प्रक्रिया करण्यासाठी कालच दोन पथक, एक शहर आणि ग्रामीणचं स्थापन करण्यात आलं होतं. तसंच आज पुणे ग्रामीणचं हे पथक पुन्हा एकदा मनोरमा खेडकर यांच्या बाणेर स्थित असलेल्या बंगल्यावरती गेलं, पण त्या तिथे सध्या नाहीयेत आणि त्यांचा सगळा संपर्काचा जो काही माध्यमाचा भाग आहे म्हणजे फोन वगैरे ते सगळे बंद आहेत.
अगदी. मात्र राहुल, या संपूर्ण प्रकरणामध्ये आता अगदी खोलवर चौकशी होणार हे निश्चित आहे आणि त्यासाठी खेडकर कुटुंब मात्र तयार नाही इतकंही आता निश्चित होतंय. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.